आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते, श्रावण केसरी, चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि या मैदानासाठी मित्रांनो, अमित शेठ भाडे यांचा शंभू सज्ज झाला आहे. मित्रांनो, अमित शेठ भाडे यांच्या नावाने गट क्रमांक 9, तास क्रमांक 9वरती चिठ्ठी निघाली. या चिठ्ठीमध्ये नक्कीच आपल्याला शंभू किंवा चिमण्या पाहताना दिसू शकतो, पण दाट शक्यता आहे की शंभू पाहताना दिसेल. बघूया. त्याचबरोबर मित्रांनो, विठ्ठल नाना बोधकर यांच्या नावाने 53 गटामध्ये चिठ्ठी निघाली. मग या गटामध्ये नक्की कोण पाहताना दिसेल? विठ्ठल नानांचा दिवाण्या की तेजा? मित्रांनो, दिवाण्या पाहताना दिसेल अशी दाट शक्यता आहे, कारण की तेजा आजार आहे, त्यामुळे 7 ते 8 दिवस अजून तरी आपल्याला पाहताना दिसणार नाही. बघूया, तरीसुद्धा अचानक तेजा पाहताना दिसू शकतो. तर मित्रांनो, या मैदानासाठी विठ्ठल नाना आणि अमित शेठ भाडरे यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय? विठ्ठल नाना आज गुलाल दिसतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.